जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर राज ठाकरेंनी येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक म्हणून एक चिंतन शिबिर आयोजित केलं होतं आणि त्या चिंतन शिबिरामध्ये राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं. त्या संबोधनामध्ये राज ठाकरे यांनी निवडणुकीनंतर जे त्यांना पडलेले प्रश्न आहेत हे दोन महिन्यानंतर त्याचा उलगडा केला. त्यावेळेस खरं पाहिलं तर राज ठाकरे हे नितीश कुमारांचा डबल रोल आहेत असं म्हटलं तर काही होणार नाही, कारण ज्याप्रमाणे नितीश कुमारांची ख्याती पलटूराम म्हणून आहे तीच ख्याती राजसाहेबालाही लागू होते. दोन हजार चौदा साली गुजरात मॉडेलच्या नावाखाली भरभरून नरेंद्र मोदींचं कौतुक करणारे राज ठाकरे आणि त्यांच्यासाठी उमेदवार न उभे करणारे राज ठाकरे आणि मनापासून त्यांच्यासाठी सभा घेणं आणि कसे भारतीय जनता पार्टी निवडून आली पाहिजे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी कसे सत्तेवर आले पाहिजे आणि त्यानंतर कसे अच्छे दिन येणार हे सांगणारे राज ठाकरे. तेच राज ठाकरे त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये लावरे तो व्हिडिओ म्हणून मोदीवर आग पाखड करणारे राज ठाकरे आपण पाहिले. असं अनेक वेळा कुठलंही आंदोलन असेल, कुठलाही मुद्दा असेल, हे राज ठाकरे तडीला नेत नाहीत. म्हणूनच आणि त्यांची भूमिका ही नेहमी बदलते, म्हणूनच त्यांना नितीश कुमारांची उपाधी दिली तर काही त्यात गैर नाही असं आता वाटायला लागले. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विनाशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरे मोदी पंतप्रधान व्हावेत ही इच्छा मनात धरून राज ठाकरेंनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये बिनशर्त पाठिंबा दिला.
आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मात्र राज ठाकरेंनी पुन्हा भूमिका बदलली आणि एकला चलोरेचा नारा दिला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेत राहणार, निवडणूक कशी हो पण आम्ही सत्तेमध्ये सहभागी होणार. पण शेवटी काय झालं, राज ठाकरेला आपला एकुलता एक आमदार अथवा स्वतःचा पुत्रही निवडून आणता आला नाही. त्यावर या चिंतन शिबिरामध्ये राज ठाकरेंनी काही मुद्दे मांडले. त्या मुद्द्याचा जर विचार केला तर ते म्हणाले, जे काल भ्रष्टाचारी होते, त्यांनी नाव घेतलं नाही, पण उदाहरण उदाहरणार्थ त्यांचा रोख छगन भुजबळ असेल, अजित पवार असेल किंवा आणखी कोणी असतील, ते आज मंत्री से भारतीय जनता पार्टीला कसं चालतं? भारतीय जनता पक्षाची भूमिका काय? अगोदर आरोप करायचे, त्यांच्यावर E D C B I लावायची, त्यांना भ्रष्टाचारी घोषित करायचं. ज्याप्रमाणे भोपाळमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं, एन सी पी म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी, बहात्तर हजार का सिंचन घोटाला. आणि तिसऱ्या दिवशी अजित पवार उपमुख्यमंत्री, मांडीला मांडी लावून, तिजोरीच्या चाव्या अजित पवारच्या हातात. आणि आता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या समर्थनार्थ अजित पवार हे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झालेत. तशी त्यांची उपमुख्यमंत्री मंत्रिपदाची ही सहावी टर्म आहे, कारण ते परमनंट उपमुख्यमंत्री आहेत. तेव्हा राज ठाकरे जे म्हणतात की काल जे भ्रष्टाचारी होते ते आज मंत्री होतातच कसे, हा प्रश्न तुम्हाला लोकसभेपूर्वी पडायला पाहिजे होता किंवा विधानसभेपूर्वीही पडायला पाहिजे होता. पण पुराखालून बरंच काही पाणी वाहून गेल्यावर आत्ता राज ठाकरेला शहाणपण सुचत आहे असं म्हणावं लागेल. त्यांनी दुसरा मुद्दा सांगितला, धुळ्याचे काँग्रेसचे कुणाल पाटील यांना त्यांच्या गावातच एकही मत पडलं नाही. तसंच मनसेचे राजू पाटील यांनाही त्यांच्या गावामध्ये शून्य मतं आहेत. आणि ज्या अजित पवारांचा लोकसभेला एक खासदार होता त्यांचे आजच्या विधानसभेत बेचाळीस खासदार निवडून येतात. असा काय काय पालट झाला की जनतेला असं काय यांचं भरीव काम दिसलं की एवढ्या मताने हे विजयी होतात. त्याचप्रमाणे शरद पवारांचे लोकसभेला दहा खासदार आणि सॉरी शरद पवारांचे लोकसभेला जर आठ खासदार निवडून येतात आणि विधानसभेला केवळ दहाच आमदार निवडून येतात. विचार जर केला तर किमान एका खासदाराच्या खाली सहा आमदार असतात, तर ज्यांचे आठ खासदार निवडून आले त्यांचे अठ्ठेचाळीस आमदार किमान निवडून यायला हवे होते. अठ्ठेचाळीस सोडा, पाच न धरा, चाळीस तरी यायला हवे होते. तीच गोष्ट काँग्रेसच्या बाबतीत झाली. काँग्रेसचे तेरा खासदार लोकसभेला निवडून आले तर आमदार कसे निवडून आले नाही? कारण जर काँग्रेसचे तेरा खासदार निवडून येत असतील तर तेर सका अठ्ठ्याहत्तर म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी आमदार हे काँग्रेसचे निवडून यायला हवे होते. त्या ठिकाणी काँग्रेस पंधरा आमदाराच्या आत खाली बसते. हे वास्तव काय? ही निवडणूक आहे की निवडणूक म्हणजे लोकशाहीच्या नावानं सुरू केलेला एक फार्स आहे. राज ठाकरेंनी सांगितलं ही लोकशाही नाही आहे. यापुढे निवडणुका अशा जर घ्यायच्या असतील तर निवडणुका न घेतलेल्या बऱ्या, कारण निवडणूक म्हणजे लोकशाहीच्या नावानं सुरू झालेला एक फार्स, असं त्याने सोजवळ भाषेत सांगितलं. दुसरं उदाहरण त्यांनी दिलं, बाळासाहेब थोरात जे सात वेळा त्यांच्या त्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि एकनिष्ठ काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी सुरुवातीपासून आत्तापर्यंत त्यांच्यावर कुठलाही कलंक, डाग, भ्रष्टाचारी हे तर सोडाच, पण त्यांनी पक्षसुद्धा कोणताही बदललेला नाही. आयारामा गयारामापैकी ते नाहीत, ते तत्वनिष्ठ आमदार आहेत, काँग्रेसनिष्ठ आहेत. आणि त्यांच्या मतदारसंघात जे प्रत्येक वेळी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजाराच्या लीडने निवडून येणारे बाळासाहेब थोरात यावेळी दहा हजार मतांनी पराभूत होतात. खरंच शोकांतिक आहे. हेच प्रश्न जनतेच्या मनात होते, ते राजसाहेबांना आज एवढ्या उशिरा कळाले. ही मोठी खेदाची गोष्ट आहे.
दुसरी गोष्ट राजसाहेबांनी सांगितलं, लोकांनी मतदान महायुतीला केलंच नाही, लोकांनी मतदान विरोधात केलं. शेतकऱ्यांचा आक्रोश होता, तरुणांचा आक्रोश होता, मराठवाड्यात आरक्षणाचा आक्रोश होता. पण लोकांनी जरी मतदान केलं असलं तरी ते मतदान गायब झालं, ते मतदान उमेदवारापर्यंत पोहोचलं नाही. मग हेच तर शरद पवार गटाचे निवडून आलेले उत्तमराव जानकर सांगत होते की माझ्या मतदारसंघात मी जरी विजयी झालो असलो तरी माझी ई व्ही एमवर शंका आहे. मग त्या माळशिरस काय त्या गावाचं नाव आहे, त्या गावामध्ये लोकशाहीच्या दृष्टीनं त्या गावाने जी तयारी केली होती तसं त्यांना मतदान का घेऊ दिलं नाही? पण आता त्याचा उपयोग नाही, कारण सुरुवातीपासून सगळे सांगत होते की वंचित म्हणजे दलित मुस्लिमांची मतं डिव्हायडेड करायची आणि मनसे म्हणजे मराठा मतं विभागायची, जेणेकरून त्याचा फायदा भाजपला झाला पाहिजे. आणि दुसरा हा ई व्ही एमचा फार्स, शे अक्षरशः निवडून आलेले नाहीत, शे राजसाहेबाला एवढ्या उशिरा कळावं ही एक शोकांतिका आहे. <clears throat> म्हणूनच सांगायचं म्हणजे ज्यांचा एक खासदार निवडून लोकसभेला येतो त्यांचे बेचाळीस आमदार निवडून येतातच कसे, आणि ज्या काँग्रेसचे तेरा खासदार निवडून येतात त्यांचे आमदार पडतात बाळासाहेब थोरातासारखे. राज ठाकरेंनी हे जे प्रश्न आज उपस्थित केले हे राज ठाकरेला त्यावेळी कळाले नाही का? किंवा आत्तापर्यंत विरोधी पक्षनेते जनता जी आवाज उठवत होती की या निवडणुकीतून कोणालाही आनंद झालेला नाही, कुठेही गुलाल उधळला गेलेला नाही, हे पाशवी सरकार आहे, पाशवी बहुमताचं सरकार आहे, हे ई व्ही एमचं सरकार आहे, त्यावेळेस राजसाहेबांनी बोलायला हवं होतं. आणि जोपर्यंत हे ई व्ही एम आणि हा फार्स आहे तोपर्यंत लोकशाही अबाधित राहणार नाही हे निश्चित. तेव्हा चला, उशिरा का होईना पण शहाणपण सुचलं. पण शेवटी नितीश कुमारासारखे पलटूराम राज ठाकरे पुढेही काय बोलतील याचाही काय अंदाज. जय जिजाऊ, जय शिवराय.